Khanapur तालुक्यातील बरगाव, भंडरगाळी, सन्नहोसूर, गलगुंजी आणि शेडेगाळी येथे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रात्री चोरट्यांनी बंद घरे फोडून मौल्यवान वस्तू लुटून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. मंगळवारी रात्री बरगाव येथे चार घरे फोडण्यात आली आहेत. भंडरगाळी येथे देखील एका घराचं कुलूप तोडल्याची माहिती समोर आली आहे. सन्नहोसूर येथे सामाजिक कार्यकर्ते भरमणी पाटील आणि संदीप रामभाऊ पाटील यांच्या घराचीही तोडफोड झाली असल्याचे समजते. संदीप रामभाऊ पाटील यांच्या घरातून पंधरा हजार रोख रक्कम चोरीला गेली असल्याचं त्यांनी सांगितलं. गरलगुंजी येथे सहकारी संस्थेचे कुलूप तोडण्यात आले आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चौकशी सुरू आहे. चोरीमध्ये एकूण किती माल लुटला गेला याचा अद्याप अंदाज आलेला नाही. मात्र पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. शेडेगाळी येथे चार बंद घरे फोडण्याची घटना मंगळवारी रात्रीच घडली, परंतु ही घटना पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी रात्री दहा वाजता उघडकीस आली. त्यामुळे गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
काल रात्री रात्री दो एक दोनच्या दरम्यान गावात शेडे गावामध्ये कमीत कमी चार घर असे फोडलेले आहेत. हे अशा पद्धतीने हे लॉक होतं, ते लॉकर कट करून, हे लॉकर आहे, हे लॉकर कट करून घराचे घरफोडी केलेले आहे. एक कपाट होतं, एक कपाट फोडून हे कपाट फोडलेलं आहे. परत तिकडे येऊन तिजोरी पण फोडून ही तिजोरी फोडलेली आहे. झूम करून घे, इकडचं मग खालचं घे, खालचं कपाट पण घे, हात लावू झूम करून साऊंड कर, झूम करून इकडे घे, दाखव,
हे हे काढ. झूम काच बोलले.
झुमका नको.
नको.
झूम नको,
हा.
हे बॉक्स दाखव,
हा थांबव.
स्टॉप करते.
ये.
अशा प्रकारे घरातील घरफोडी करून हे जे किचनमध्ये डबे होते ते ओपन करून कमीत कमी एक ऐंशी नव्वद हजारचे नुकसान केलेले आहे. असे शेडेमध्ये अशी अशा प्रकारे चार घरं फोडलेले आहेत. सध्या असं चार घरं माहिती आहेत. आणि हे घर फोडले ते नामदेव वाडकर यांच्या घरामध्ये खूप असे नुकसान झालेले आहे.
मारुती प्रश्न.
तसेच दुसरं घर फोडले होते मारुती परशुराम गुरव व पार्वती मयेकर व परशुराम कुमरजोडकर अशी चार लोकांची घरं फोडलेली आहेत रात्री दो एक दोनच्या सुमारास.
Prasanna Kumbhar, K M M Marathi, Khanapur.